बातमी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावरती निवडणूक लढवत आहेत नवीनचंद्र बांदिवडेकर आणि त्यांच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
आणि याचं कारण म्हणजे बांदिवडेकरांच्या सनातन संस्थेशी संबंध आहे असा आरोप त्यांच्यावर केला जातोय.
बांदिवडेकरांच्या उमेदवारीला आव्हाडांचा आक्षेप. बांदिवडेकरांचा सनातन संस्थेशी खरंच संबंध? आघाडीला लागलं बिघाडीचं ग्रहण. नालासोपारा बॉम्बलास्ट केसचा आरोपी असलेल्या वैभव राऊतला सोडवण्यासाठी नवीनचंद्र बांदिवडेकरांनी मोर्चा काढला होता असा आरोप करण्यात येतोय. बांदिवडेकर भंडारी समाजाचे नेते असून सनातन संस्थेचे कोकण विश्वस्त आहेत असा दावा केला जातो. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी वैभव राऊत झटला असं बांदिवडेकरांचं वक्तव्य दैनिक सनातन प्रभातमध्ये छापून आल्याचं म्हटलं जातं. नवीनचंद्र बांदिवडेकर यांना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांनी हात जोडून पक्षात बोलावलं आणि पक्षाने त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी दिल्याचा दावाही केला जातो. मात्र बांदिवडेकर यांचा सनातनशी संबंध असल्यास तो उमेदवार बदलावा अशी मागणी जितेंद्र आव्हाडांनी केली. माझा विरोध काँग्रेसच्या उमेदवाराला नाही, पण तो ज्या व्यासपीठावर दिसतो त्याला आक्षेप असल्याचं आव्हाडांनी स्पष्ट केलं. आव्हाड यांनी ट्विटरवरूनही उमेदवार बदलण्याची मागणी केली.
जर त्याचा दुरान्वयही सनातनशी संबंध असेल किंवा अतिरेकी वैभव राऊतला तो समर्थन देत असेल तर अशा उमेदवाराला देणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या हिताचे नाही. आपण ज्या विचारांना विरोध करतो त्या विचारांना कायम विरोध केला पाहिजे. कधीतरी 5 मिनिटासाठी जाऊन येतो हे राजकारण जमत नाही. आणि मला वाटतं काँग्रेसला मी काही सल्ला देण्याच्या नादात नाही आहे किंवा विचारत नाही आहे, पण अशा उमेदवार कुठल्याही पक्षाने, धर्मनिरपेक्ष पक्षाने विचार करून द्यावा एवढी विनम्र विनंती करेन.
तर माझा कुठल्याही संघटनेशी संबंध नसल्याचं स्पष्टीकरण नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी दिलं.
कुठल्याच संघटनेशी माझा सल्ला हे त्यांचा सभासदही नाही आणि माझे त्यांच्याशी कुठले कॉन्टॅक्ट नाही आहे. आणि असे जर कोणते कुठे कॉन्टॅक्ट असले तर त्यांनी पुराव्यासहित आणून दाखवावे. बोलायला तर काय सोपं असते, तोंडाने बोललं, लोकांनी कानाने ऐकलं, पण इथे वास्तव तसं नाही आहे. केवळ तो माझ्या समाजाचा एक घटक आणि समाजातला एक नालासोपारासारख्या ठिकाणाचा तो एक नेता आमच्या समाजाचा, म्हणून त्याची पाठराखण करण्यासाठी आम्हाला आमचं कर्तव्य म्हणून आम्हाला तिथे जावं लागलं आणि तेवढाच संबंध, त्याच्या पलीकडे काही संबंध नाही.
नवीनचंद्र बांदिवडेकर यांचा सनातन संस्थेशी काहीही संबंध नाही, सनातनच्या कोणत्याही कार्यात त्यांचा सहभाग नाही. बांदिवडेकर सनातनची विचारधारा आणि त्यांच्या समर्थकांच्या विरोधात आहेत आणि हा विरोध पुढे कायम राहील असा दावा काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला. आता बांदिवडेकरांच्या उमेदवारीवरनं आघाडीत पुन्हा एकदा धुसफूस सुरू झाली आहे. त्यामुळे काँग्रेस आता काय निर्णय घेतं हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सिंधुदुर्गहून महेश सावंतसह मनोज लेले, tv9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.